त्याने जर चार अंडी घातली तर चांगला पाऊस पडणार, तीन घातली तर मध्यम, दोन घातली तर कमी पाऊस आणि एकच अंड घातलं तर मात्र शंभर टक्के दुष्काळ पडणार. सगळ्यांच्या ओळखीचा पक्षी म्हणजे चातक पक्षी. हा चातक पक्षी मूळचा आफ्रिकेचा, तो आपल्याकडं आशिया खंडामध्ये येतो ते पाऊस सुरू होण्या अगोदर. <laughs> घाबरलात ना? आपलं घरटं कोणत्या झाडावर तयार केलेलं आहे त्यावरून पण आपल्याला पावसाचे संकेत मिळतात. तर निसर्गाबरोबर जगा, पण निसर्गावर मात करून नव्हे. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तुम्हाला वाटेल सकाळी सकाळी हा वाटसरू कुठे चाललाय. आज काहीतरी वेगळं प्रयोजन आहे, तुम्हाला कळेलच. शांतपणे कान देऊन ऐका, काय ऐकू येते का? येते का ऐकू? अजून शांतपणे ऐका. प्राण्यांचा, पक्ष्यांचा आवाज येतोय का? येतोय ना? बरोबर. त्यासाठी आपण पहाटे पहाटे आलोय. आता सकाळचे सहा वाजलेत आणि आपण आलो रानात. या रानामध्ये यायचं एक प्रयोजन आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, मग तुम्हाला कळेल रानामध्ये यायचं प्रयोजन काय. निसर्गाचं हे सुमधुर संगीत, हा आवाज, हा साद तुम्ही ऐकताय ना? हा साद, हा आवाज आपल्याला काहीतरी पूर्वकल्पना देतो. मित्रांनो, सध्या चालू आहे वैशाख महिना आणि थोड्या दिवसामध्ये मान्सूनचं आगमन होणार आहे. मान्सूनचं आगमन कधी होणार ह्याचं प्रत्येकजण काही ना काही भाकीत करतो. पाऊस किती पडणार ह्याचं पण भाकीत करतो. त्यासाठी आपल्याला वेधशाळा असतात, शास्त्रज्ञ असतात. परंतु तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, पूर्वी ह्या वेधशाळा किंवा शास्त्रज्ञ होते का? तर नव्हते. मग हे लोक जर नव्हते, पावसाचा अंदाज कसा मिळायचा? म्हणजे पाऊस कधी पडणार, किती पडणार हे पूर्वीच्या लोकांना कसं कळायचं?
हे निसर्गात सांगायचा, शास्त्रज्ञ नव्हते आणि वेधशाळा पण नव्हत्या. त्यावेळेस हे पक्षी, प्राणी, कीटक जे निसर्गाचे मालक आहेत ते आपल्याला एक प्रकारचा संकेत देतात. हे त्यांचं जे ओरडणं आहे, त्यांचे जे आवाज आहेत, ह्या मागं काहीतरी शास्त्रीय कारण आहे. हा पक्षी जेव्हा ओरडतो तेव्हा पावसाचं आगमन कधी होणार हे कळतं, पाऊस किती पडणार हे पण कळतं. ते कसं आपण पाहूया. या अजून आपण जंगलात जाऊया, त्या ठिकाणी अजून प्राणी पक्षी काय आपल्याला दिसतात का ते पाहूया. आणि या प्राण्यांचं, निसर्गाचं आणि ह्या पावसाचं कनेक्शन कसं आहे, संबंध कसा आहे हे आपण जाणून घेऊया. सध्या विहीर कोरडी पडली, पाऊस पडला की भरून जाईल आणि मग इथं प्राण्यांना, पक्ष्यांना त्यांचं हक्काचं पाणी मिळेल. पावसाचं पहिलं लक्षण म्हणजे हे प्राणी, पक्षी आणि कीटक, आणि त्यात वनस्पती पण पाठीमागे नाही आहेत. ते कसं, जर एखादी वनस्पती म्हणजे वेल, हे वेल जर काटकोनामध्ये म्हणजे राईट अँगल जर वर चढले तर चांगला पाऊस पडतो. आता हे वेल कुठं आहेत? या ज्या वेली आहेत ना, ह्या वेली पण पावसाचं भाकीत ठरवतात. म्हणजे होतं कसं, ह्या वेली जर अशा काटकोनामध्ये असतील तर चांगला पाऊस पडतो, हे चांगलं संकेत आहे. हो का, अशा वेली सरळ पाहिजेत, म्हणजे ह्या वर्षी चांगला पाऊस पडणार. सगळ्यांच्या ओळखीचा पक्षी म्हणजे चातक पक्षी. हा चातक पक्षी मूळचा आफ्रिकेचा, तो आपल्याकडं आशिया खंडामध्ये येतो ते पाऊस सुरू होण्या अगोदर. आणि हा चातक पक्षी पिहू पिहू ऊ ऊ असं जेव्हा गाणं म्हणतो तेव्हा पाऊस लवकर येणार ह्याचा हा संकेत असतो. आणि शेतकऱ्याचा अजून एक मित्र म्हणजे पावशा पक्षी. शेतामध्ये पेरणी कधी करायची ह्याचा अचूक वेळ आणि अचूक टायमिंग सांगतो तो पावशा पक्षी. हा पावशा पक्षी आपल्या गाण्यातून सांगतो, पेरते वा पेरते वा ऊ ऊ. म्हणजे शेतकरी बांधवांनो, तुम्ही आता शेतामध्ये पेरणी करायला सुरुवात करा, योग्य वेळ आलेली आहे, पाऊस लवकरच येणार आहे. चातक म्हणतो पिऊ पिऊ आणि पावशा म्हणतो पेरते वा पेरते वा ओ ओ. आहेत का नाही गमतीदार गोष्टी या निसर्गाच्या? या निसर्गात तुम्ही जरा एकदा फिरून बघा.
प्रत्येक गोष्टीचा अनुभव घ्या. प्रत्येक गोष्ट आपल्याला काही ना काहीतरी सांगत राहते. आजकाल निसर्गावर मानवाने आक्रमण केलेलं आहे आणि आक्रमण केल्यानंतर काय होतं हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे. तुम्ही पण त्याचा अनुभव घेतला असेलच. हो, कोरोना महामारीचा. असं काही होऊ द्यायचं नसेल तर निसर्गाबरोबर जगा, पण निसर्गावर मात करून नव्हे. मित्रांनो, सर्वात गमतीशीर पक्षी म्हणजे कावळा. हा कावळा पावसाचं भाकीत कसं करतो? अगदी पूर्वीपासून म्हणजे प्राचीन काळापासून या कावळ्याचं भाकीत हे लोक पाहत आलेले आहेत. तर हा कावळा सहसा घरटं करत नाही, परंतु त्याने जर घरटं केलं आणि ते झाडावर केलं, ते कुठं केलं म्हणजे कोणत्या दिशेला केलं ह्यावरून पावसाचा अंदाज ठरतो. कावळ्यानं जर पूर्वेला घरटं केलं तर पाऊस चांगला पडणार, पश्चिमेला केलं तर पाऊस थोडा सरासरी एवढा पडणार आणि दक्षिण उत्तर केलं तर पाऊस कमी पडणार. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर त्याने घरटं झाडाच्या शेंड्यावर केलं एकदम वरती तर त्या वर्षी मात्र शंभर टक्के दुष्काळ पडणार. हा कावळा घरटं करत नाही, परंतु हा घरटं जेव्हा करतो आणि तो जेव्हा अंडी घालतो त्यावरून पण भाकीत ठरतं. त्याने जर चार अंडी घातली तर चांगला पाऊस पडणार, तीन घातली तर मध्यम, दोन घातली तर कमी पाऊस आणि एकच अंड घातलं तर मात्र शंभर टक्के दुष्काळ पडणार. मित्रांनो, आज विज्ञान तंत्रज्ञान अतिशय प्रगत झालेलं आहे, तरी पण अजूनही पूर्वापार चाललेलं हे भाकीत निसर्गाचे संकेत आपण अजूनही पाळतो. तुम्ही आश्चर्य म्हणा किंवा लोकांचा गैरसमज म्हणा किंवा एखादी अंधश्रद्धा म्हणा, परंतु हे सत्य आहे. कावळा जो संकेत देतो घरट्यावरून तो अजूनही पाळला जातो. या कावळ्याने आपलं घरटं कोणत्या झाडावर तयार केलेलं आहे त्यावरून पण आपल्याला पावसाचे संकेत मिळतात. कावळ्याने जर बाभूळ आणि सावर या वृक्षावर घरटं केलं तर शंभर टक्के पाऊस कमी पडतो, परंतु त्या उलट त्याने जर आंबा आणि करंज ह्या वृक्षावर घरटं केलं तर त्या वर्षी नक्की चांगला पाऊस पडतो.
मित्रांनो, पावसाचा पूर्वसंकेत देणारा सर्वात आवडता पक्षी म्हणजे मोर. हा मोर जेव्हा एका सुरात, एका तालात नाचू लागतो तेव्हा पाऊस येणार हे मात्र नक्की. तो कसा नाचतो? डोंगराच्या एका सपाट भागावर हे मोर असे समूहाने येतात आणि झाडावर बसतात आणि त्यापैकी एक सुंदर मोर, त्यांच्या समूहापैकी एक सर्वात सुंदर मोर मध्यामध्ये येतो आणि तो असा तालात नाचतो आणि त्यापैकी एक लहानडोर त्या मोरावर भाळते. असा यांचा क्रम चालू असतो. त्यानंतर पुढचा मोर येतो, तो पण रिंगणामध्ये नाचू लागतो आणि त्यानंतर दुसरी एक लांडोर त्याच्यावर भाळते. असं हे निसर्गाचं चक्र चालतं. आणि हा मोर जेव्हा लयबद्धनीय आणि तालपद्धतीने नाचू लागतो तेव्हा पावसाचे संकेत येतात. पावसाचं अचूक भाकीत ठरवणारा अजून एक घटक म्हणजे सगळ्यात लहान घटक आहे हा. तुम्हाला थोडा अंदाज आलाच असेल. हा घटक म्हणजे मुंगी. ही छोटी मुंगी, काळी मुंगी पावसाचं अचूक भाकीत आपल्याला सांगते. ते कसं? जेव्हा ही काळी मुंगी आपल्या तोंडामध्ये पांढरं धान्य घेऊन जाते, धान्य नसतं ते, ती अंडी असतात. म्हणजे काळी मुंगी जेव्हा आपल्या तोंडामध्ये पांढरी अंडी घेऊन जाते त्याच वेळेस समजायचं की लवकरच पाऊस येणार आहे आणि ते पावसापूर्वी ती अंडी सुरक्षित ठिकाणी नेण्याचं काम ते करत असतात. तर माझी विनंती आहे, असं कधी वाट्याने चालताना मुंग्या दिसल्या तर त्यांना डावलून जा, त्यांच्यावर पाय टाकू नका किंवा आपल्या पायाखाली ते येणार नाहीत याची काळजी घ्या. कारण त्यांच्या तोंडामध्ये असणारी त्यांची अंडी हे त्यांचं वर्षभराचं खाद्य असतं. कळत न कळत आपण पाय देतो आणि त्यांचं वर्षभराचं खाद्य आपण नष्ट करतो. आपणही ह्या निसर्गाचा एक भाग आहोत, त्यामुळे प्रत्येक घटकाला जपणं हे आपलं काम आहे. कारण हा प्रत्येक घटक एकमेकावर अवलंबून असतो आणि त्यामुळं हे पूर्ण सर्कल म्हणजे वर्तुळ पूर्ण होतं. प्रत्येक घटक तो छोटा असू द्या, मुंगी असू द्या किंवा हत्ती असू द्या. पावसाचा संकेत देणारा अजून एक घटक म्हणजे साप आणि असे बिळामध्ये राहणारे प्राणी. का होतं माहिती आहे का? आता ह्यांचे हे बीळ ह्या वड्यात आहे, कारण इथं पाणी येणार, त्यांना हा पूर्वसंकेत मिळतो. त्यांना आधीच कळतं की पाऊस पडणार आहे आणि इकडनं पाणी येणार आहे आणि आपल्या ह्या घरात पाणी जाणार आहे. आपल्या ह्या घरामध्ये पाणी जाऊ नये पावसाचं, त्यामुळं हे जे कीटक आहेत किंवा साप आणि ह्या बिळामध्ये राहणारे प्राणी हे इथून बाहेर पडतात पाऊस सुरू होण्या अगोदर आणि ते आपलं घरटं किंवा असं जे बोळ आहे ते उंचावर बांधतात.
ते आपलं राहतं घरटं सोडून देतात, कारण पाऊस येणार असतो आणि पावसामुळं पाणी येणार असतं आणि त्या पाण्यामुळं त्यांचं घर हे वाहून जाणार असतं. हे असं होऊ नये म्हणून ते पावसाआधीच आपलं नवीन घर तयार करतात. आणि हा प्राणी साप किंवा तत्सम प्राणी हा पण आपल्याला एक संदेश देतो की लवकरच पावसाचं आगमन होणार आहे. वाड्यात कोण आहे का माणसांनो? तर कोण आहे का वाड्यात? लगोरं तर आहेत, माणसं कुठे गेली? हा, कोणाचा वाडा आहे म्हणला? अरे वाड्यात कोण आहे का नाही?
आहे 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 कार.
अहो म्हणलं कोणाचा वाडा आहे बघायला आलोय आम्ही इकडे फिरायला.
हा, या या या.
म्हणलं वाडा कोणाचा आहे? बाहेर गुरं दिसतात.
हा, दारा काढतोय आतमध्ये.
हा चालू चालू दे. रस्ता हाच आहे का वर जायला?
हा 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 कुठपर्यंत जायचं मग?
लांबपर्यंत जायचंय, पुन्हा खिंडीपर्यंत.
वर मॅम जाऊ. पुन्हा तिकडे राहिली.
<laughs> नाही नाही, इथं आपलं जरा
हा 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 मग जा की असं ह्या ह्या रस्त्याने सरळ वर पुढं जायचं असलं कोंडालीकडे फारेच.
कुठ इकून ना
हा हा वरून वरून पुढं निघायला जायचं असलं पण वरून जायला लागल्या रस्त्याने, बैलाच्या ऐकून वरती जा रस्त्याने सर.
वर जाऊ इकडं.
हा,
नाही नाही, आज जायला.
आज जायला वरून वरून रस्ता इथून खालून जाळं आहे.
बरं बरं.
वरून वरून जा बैलांच्या वरून वर निघा आणि वरल्याकडे निघा.
<laughs> घाबरलात ना? साप नाही मित्रांनो, ही काठीच आहे. आणि जरी साप असता तरी घाबरायचं कारण नाही, कारण साप आपला मित्रच आहे. कारण हा साप आपल्याला पावसाचा संकेत देतो. बिळाच्या बाहेर पडला समजायचं की पाऊस येणार आहे.
म्हणजे शेती वगैरे लांब होतं.
मित्रांनो, तुम्हाला दिसतोय का हा पावशा पक्षी? या पावशा पक्षीचं आगमन झालेलं आहे. याचं आगमन झालंय याचा अर्थ पाऊस लवकरच पडणार. हे बघा इथं वरती आहेत. थांबा तुम्हाला झूम करून दाखवतो. दिसला का?
आजही खेड्यांमध्ये उन्हाळ्यात हंडाभर पाण्यासाठी मैलोन मैल पायपीट करावी लागते. नेमता आहे ना नका व्हायचा वाडा खालचा त्याचा पोरगा आता ओळखलंस का?
हा हा आता
तेच म्हणलं तुला मी आवाज दिला दोन वेळा.
हां
आता फार थकलायस,
थकलो तर काय तर चालवत नाही ना.
दात बीत पडलं फार.
दात तसं म्हणलास ना, दात बाळा असं नाही पडलं.
हा हा मग
दातांच्यामुळं किडल्यामुळं दात सगळं दात पैसे देऊन पाडलं.
हा पाडलं होय.
हां, सगळं पैसे देऊन काढलं.
अरे
आणि हे बघ इथे एक होता ते परवा मोडलाय पण मा
लो हा लोक पैसे देऊन दात लावत्यात आणि तू पैसे देऊन
मी पैसे देऊन काढले. माझं वय आता हे पंचशी पंच्याऐंशी शहात्तर वय आहे माझं आता.
नानाचं बहात्तर असेल.
हां, पंच्याऐंशी शहात्तर आहे म्हणजे नाना माझे माग ते तिन्ही गडी तुकाराम सुद्धा होता, तुझा थोरला चुलता ना तो सुद्धा माझ्या मागचा.
हा तुम्ही अजून खमकी आहो, काम करता चांगलं अजून. आणि तुम्ही खाल्लंय दूध आणि दही लहानपणी, आहार चांगला होता तुमचा,
हां, खालं बाबा रगड, खालं रगड.
त्यामुळं खमक आहे अजून.
आमच्या बापाच्या राज्यात ना राजारात लई खाल्लं, तर थोडं खाल्लं नाही, लई झालं.
हा रानात मोर होतं का?
मोर रगड.
हा ना,
हा,
दिसतंय का?
आता गप्पाची पिलं तर आहेत का नाही कोणाला, जसं गप्पाची पीत गेलं ना तर माझ्या वाड्या बोधून लोणच्या रस्त्यात आहे.
हा बरं बरं. वाडा कुठे?
वाडा लांबवर,
मग तेच म्हणलं पाणी नाही खायला आलाय.
मग पाणीच वर नाही ना कुठं, टिपका नाही कुठं पाण्याचं वर तर
टिपकड असेल, अवघड झाले. पाऊस पडेल तर पडेल
अवघड म्हणजे. आता काय झालं, पाऊस पडा ना पाणी व्हायला. परवा चांगलं जाऊन पाऊस पडलं, पण पाणी कुठे झाले नाही ना.
नाही ना. तुम्हाला समोर काय दिसतंय का या ढगांच्या पलीकडे? या इथे हा बरोबर तो राजगड आहे, किल्ले राजगड. या ठिकाणी महाराज जवळजवळ चोवीस वर्ष राहिले असा हा राजगड, गडांचा राजा राजगड. आणि हे माझं गाव विंझर गाव. सभोवार पाहून घ्या गावाची सीमा. उत्तरेला हा डोंगर, या पलीकडे सिंहगड आहे. आता नुकतंच सूर्यनारायणाचं आगमन झालेलं आहे. असा हा विस्तीर्ण प्रदेश माझ्या गावचा. आजूबाजूला राजगड, तोरणा, गुंजवणी डॅम, सिंहगड अशा ऐतिहासिक वास्तू तुम्हाला पाहायला मिळतात.
मित्रांनो, निसर्गाचा प्रत्येक घटक आपल्याला निसर्गामध्ये येणाऱ्या संकटाचा आणि बदलांचा संकेत देतो. मग तो घटक लहान असू दे किंवा मोठा, तो आपापल्या परीने संकेत देत राहतो. आज विज्ञान तंत्रज्ञान कितीही ॲडव्हान्स झालं, कितीही प्रगत झालं, तरी हे पूर्वापार चाललेल्या ज्या चालीरीती आहेत, प्रथा आहेत, त्या अजूनही बदललेल्या नाहीत. तुम्हाला पावसाविषयी हे संकेत कसे वाटले आणि हा आपला वेगळा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. थोडंफार हटके जरा वेगळे करण्याचा प्रयत्न मी या व्हिडिओमधून केलेला आहे आणि तुम्हाला तो शंभर टक्के आवडला असेल याची मला खात्री आहे. मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ठिकाणी आणि नवीन ज्ञानासह. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. चला, हा वाटसरू नवीन नवीन वाटा शोधतो आणि नवीन नवीन ठिकाणी जात असतो, नवीन नवीन माहिती देत राहतो.